शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे गुड न्यूज. कांद्याच्या बाजारभावात सातत्याने सुधारणा होत आहे आणि विशेष करून अजूनसुद्धा बाजारभाव तेजीतच राहणार आहे. याचं कारण काय, तर याचे कारणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे मार्केट आपण बघणार आहोत. एकदा आपण कांद्याचे मार्केट बघू, नंतर याचे कारणे बघू, भाववाढीचे काय. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू. कोल्हापूर 3200 रुपये चालू आहे. जालना येथे 2300 रुपयापर्यंत कांदा चालू आहे. त्यानंतर अकोला 3400 रुपयापर्यंत कांदा चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. छत्रपती संभाजीनगर 2800 रुपयापर्यंत कांदा चालू आहे. त्यानंतर जुन्नर, नारायणगाव, चिंचवड जातीचा कांदा 3800 रुपयापर्यंत. त्यानंतर कराड 99 क्विंटल आवक 3000पर्यंत भाव. त्यानंतर सोलापूर लाल कांदा 3600 रुपये. त्यानंतर बारामती लाल कांदा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर धुळे लाल कांदा 2860 रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा 2912 रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा 3200 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा 3300 रुपये. त्यानंतर पेण लाल कांदा तब्बल 4000 रुपये. त्यानंतर साक्री लाल कांदा 2950 रुपये. त्यानंतर भुसावळ लाल कांदा 3100 रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 3500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा 3000 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 2800 रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 2500 रुपये. त्यानंतर जामखेड लोकल कांदा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा 3500 रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 3200 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 3300 रुपये. त्यानंतर गंगापूर पांढरा कांदा 3200 रुपये. त्यानंतर अहमदनगर उन्हाळी कांदा 3100 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा तब्बल 3000 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 3125 रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा तब्बल 3001 रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा तब्बल 3301 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 3211 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तब्बल 3300 रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तब्बल 3078 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा तब्बल 3300 रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा 3399 रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा 3090 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा 2814 रुपये. त्यानंतर कोपरगावचा उन्हाळी कांदा 2950 रुपये. त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 3100 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3503 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 3211 रुपये. मित्रांनो, कांद्याची मागणी टिकून आहे, कांद्याची आवक ही स्थिर आहे. शेतकरी थोडे थोडेच कांदे बाजारात घेऊन येताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांनी अशाच पद्धतीने जर कांदा थोडा थोडाच बाजारात आणला, आवक टिकून आहे, मागणी टिकून आहे आणि सरकारला झटका बसल्यामुळे सरकार कांदा भाववाढीसाठी आता काहीच करणार नाही. त्यामुळे या कारणामुळे कांद्याचे दर वाढतच जाणार आहे. आनंदाची बातमी. भेटूया. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.